लक्ष लक्ष नयनांनी अनुभवला solapurचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांचा अक्षता सोहळा. आज शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांच्या योगदंडाचा कुंभार कन्येसोबत प्रतिकात्मक विवाह सोहळा पार पडला. मंदिर परिसरातील संमती कट्ट्यावर धार्मिक विधी पार पाडत लाखो सिद्धरामेश्वर भक्तांच्या साक्षीने हा सोहळा पार पडलाय. हा सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, गोवा आणि गुजरातमधून मोठ्या संख्येने भाविक solapur नगरीत दाखल झाले.
शिवयोगी श्री सिद्धेश्वर महाराज यात्रेचा आज दुसरा दिवस आहे, म्हणजेच अक्षता सोहळा. या अक्षता सोहळ्याला आपण पाहू शकताय की हिरेहब्बू वाड्यापासून या मानाच्या ज्या काट्या आहेत त्याची नंदीध्वज जे आहे ते या ठिकाणाहून निघणार आहेत आणि आपण पाहतोय की दुपारच्या 12च्या सुमारास अक्षता सोहळा जो आहे तो संपन्न होणार आहे. आपल्यासोबत मानकरी आहेत, काय सांगाल एकंदरीत आज अक्षता सोहळा आहे, काय महत्त्व आहे?
काल तैलाभिषेक झालेला आहे, आज अक्षता सोहळा. अक्षता सोहळा म्हणजे आज सर्वांनी आज नंदीकोला बाशिंग बांधतात. काही जण स्वतः म्हणजे नवस मागितलेलं असतात किंवा माझ्या मुलाचं किंवा माझ्या मुलीचं आज लग्न लवकर होऊ दे, मी देवाला बाशिंग बांधते, पुढच्या वर्षी ते पुन्हा बाशिंग माझ्या घरी येऊ दे असं. आता इथून आता काट्या नंदीकोल आता राजशेखर हिरेहब्बू यांच्या घरापासून निघून साधारणपणे 12:30 1च्या दरम्यान संमती कट्टा सिद्धेश्वर मंदिर इथं आता काट्या पोहोचतील. मग तिथे अक्षता सोहळा पार पडेल. तो एक अर्धा पाऊण तासाचा सोहळा आहे. अक्षता सोहळा पार पडल्यानंतर तिथं म्हणजे संमती वाचन होत आहे. सुहास शेटे हे संमती वाचन करतात. आज तिथं सुगडी पूजन होत आहे. तिथून पुढं काट्या पुन्हा 68 लिंग प्रदक्षिणेला बाहेर पडतात.
आज मोठं आनंदाचं वातावरण जे आहे ते संपूर्ण शहरामध्ये होतंय. एक समतेचं प्रतीक म्हणून सिद्धरामेश्वरांकडे बघितलं जातंय. कशा प्रकारे बघताय सर्व भाविक जे आहेत ते solapurमध्ये दाखल होत आहेत?
फक्त solapur शहरापुरतंच मी म्हणणार नाही, solapur जिल्हा, कर्नाटका, आंध्र प्रदेश, इथं आता आमच्याकडे मध्य प्रदेशमधले सुद्धा लोक काल आम्हाला भेटून गेलेले आहेत संध्याकाळी. सर्वीकडचे तर लोक येतात, सगळीकडेच आता इथं जसं आता kumbhamela प्रयागराजमध्ये चालू आहे, आमच्या solapurचा दरवर्षीचा kumbhamela आहे. काय सर्वीकडे कर्नाटकामधले, विशेषतः कर्नाटकामधले लोक खूप येतात solapurला. आता इथं इतका आनंद होतो बघा, तुम्ही बघताय लहान थोर सगळे पहाटे 5 वाजल्यापासून येतात. मी स्वतः आलेलो आहे 6:45ला इथं, त्या अगोदरपासून इथं गर्दी चालू आहे.
कॅमेरा पर्सन निखिल करंदीकर सह अनिकेत गायकवाड, pudhari news, solapur.